रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा आक्रमक इशारा, नेवासा खुर्दमधील रस्ता बंदीवर आंदोलन, 8 दिवसांत कारवाई न झाल्यास आमरण उपोषण. नेवासा तालुक्यातील रमाईनगर आणि इतर गटात जाण्याचा 30 वर्षांपासून वापरात असलेला रस्ता अचानक बंद करण्यात आलेला आहे. प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ रिसर्च व एज्युकेशन यांच्या जमिनीवरून जाणारा रस्ता आता अडवला गेला आहे, ज्यामुळे शेतकरी, शाळकरी मुलं, महिलांना आणि नागरिकांना गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. या बंद रस्त्यामुळे शेतमालाची वाहतूक, शाळेत जाणं, महिलांना रुग्णालयात पोहोचणे यासारख्या मूलभूत गोष्टींवर मोठा परिणाम झाला आहे. आर.पी.आय. आठवले गटचे नेते तालुका अध्यक्ष सुशील भाऊ धायजे, जिल्हा सरचिटणीस संजय भाऊ बनसोडे, राजपूत करणी सेना तालुका अध्यक्ष बादल परदेशी आणि शेकडो महिला व पुरुषांच्या सह अनेक नेत्यांनी एकत्र येऊन नेवासा पोलीस निरीक्षक, तहसील कार्यालय तसेच जिल्हा प्रशासनकडे एक निवेदन सादर केले आहे. निवेदनात म्हटले आहे की, सदर रस्त्याला जवळपास 200 ते 300 घरं आहेत आणि त्यामुळे नागरिकांना अत्यंत गंभीर अडचणींना सामोरे जावे लागते. आरपीआयने इशारा दिला आहे की जर 8 दिवसांच्या आत या मुद्द्याचं ठोस निवारण झाला नाही तर आरपीआय वतीने आमरण उपोषण सुरू केले जाईल. तसेच यावेळी आरपीआयचे जिल्हा सरचिटणीस संजय भाऊ बनसोडे यांनी प्रशासनाला आक्रमकपणे सांगितले, लवकरात लवकर रस्ता खुला करून द्यावा आणि नागरिकांचे प्रश्न मार्गी लावा. तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे यांनीही आरपीआयला पाठिंबा देत रस्ता लवकर खुला करून द्यावा अशी मागणी केली आहे. शेतमालाची वाहतूक, शाळेतील मुलांची गैरसोय आणि महिलांना दवाखान्यात पोहोचणे यावर प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, असे पोपटराव सरोदे यांनी स्पष्ट केले. यावेळी आरपीआयचे नेते सुशील भाऊ धायजे यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. शेतकरी, महिला आणि शाळकरी मुलांची स्थिती अत्यंत वाईट आहे. हे राज्य सरकार आणि प्रशासनासाठी लज्जास्पद आहे. प्रशासनाने तात्काळ यावर कार्यवाही करावी, असे सुशील भाऊ धायजे यांनी सांगितले. तसेच नेवासा तहसीलदार संजय बिराजदार यांनी हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू असे आश्वासन दिले व प्रांत अधिकारी यांनी सुद्धा या मागणीला महत्त्व देऊन संबंधितांचे प्रश्न ऐकून व्यवस्थितरित्या नकाशा पाहून रस्ता लवकरात लवकर खुला करून देणार असल्याचे आश्वासन दिले. संपूर्ण नेवासा भागात या समस्येवरून संताप व्यक्त केला जात आहे. आरपीआय व वंचित बहुजन आघाडी नेत्यांनी एकत्र येऊन एक आक्रमक पवित्रा घेतला असून या समस्येवर प्रशासनाने लवकरात लवकर उत्तर देणे आवश्यक आहे. या निवेदनावरती तालुका अध्यक्ष सुशील भाऊ धायजे, जिल्हा सरचिटणीस संजय भाऊ बनसोडे, राजपूत करणी सेना तालुका अध्यक्ष बादल परदेशी, तालुका सरचिटणीस विजू राजगुरू, तालुका संघटक संतोष मोरे, शहराध्यक्ष पप्पू इंगळे, युवा नेते स्वप्नील सोनकांबळे, नितीन भालेराव, माऊली गोरे, माऊली जगदाळे, रवी कांबळे, करण सोनवणे, केसर पवार, विनोद कनगरे, वनिता पवार, अनिता इस्ते, मच्छिंद्र माळी, छबुजी जिने, भागाजी भिसे, हर्षल कडू, दीपक कडू, नाना सिस्ते, सोनाली गायकवाड, शोभा पवार, ज्योती बर्डे, विष्णू मोरे, विजय मोरे, जनाबाई मोरे, शांता मोरे, सीताबाई निकम, रेणुका जाधव, हिराबाई माळी, संदीप जाधव, स्वाती अहिरे, वनविता पवार, सुनीता पवार, भागाबाई पवार, उमेश पवार, राधा पवार, उषा पवार, शांताबाई गांगुर्डे, माधुरी पवार, संतोष पवार, अण्णा बर्डे, ईश्वर माळी, अशोक पवार, शरद पवार, भाऊसाहेब पवार, संदीप पवार, ताराबाई जाधव, सिंधुबाई गायकवाड, सुभाष निकम, सोनाली बर्डे, ज्ञानेश्वर जाधव, लता गांगुर्डे, सोमनाथ पवार, किरण पवार, मुक्ताबाई बर्डे, गुलाब पवार, गयाबाई निकम, अर्चना माळी, विशाल पवार, पुंजाबाई सरोदे, आदित्य खंडागळे, पूजा खंडागळे, अनिकेत खंडागळे, महेश खंडागळे, दीपाली खंडागळे, रुपाली खंडागळे, पूनम खंडागळे, राजेंद्र चव्हाण, शोभा चव्हाण, आनंद चव्हाण, अमोल चव्हाण, कल्याणी चव्हाण, रुपाली चव्हाण, लीलाबाई चव्हाण, आरती चव्हाण, संभाजी चव्हाण, उषाबाई चव्हाण, ईश्वर चव्हाण, मीनाबाई चव्हाण, सागर चव्हाण, मोहन चव्हाण, मंदा चव्हाण, ज्ञानेश्वर शिंदे, संतोष शिंदे, विशाल सरोदे, रवी चव्हाण, नाना गायकवाड, रवींद्र सरोदे, करण पवार, सुमन सरोदे, देविदास सरोदे, रोहिदास खंडागळे, संगीता खंडागळे, कडू खंडागळे, कमल खंडागळे, विकास खंडागळे, अलका खंडागळे, उमेश खंडागळे, शीला खंडागळे, शुभम सरोदे, सुशील सरोदे, सरला सरोदे, साक्षी सरोदे, यश सरोदे, ताराबाई सरोदे, विशाल सरोदे, सागर खंडागळे, विक्रम खंडागळे आदीच्या सहाय्य निवेदनावरती आहे.
तहसीलदारांनी किती दिवसात आपल्याला रस्ता उघडा करून देण्यास सांगितलेला आहे?
त्यांनी आम्हाला तसं टायमिंग दिलेलं नाही आहे ते बुवा, आम्ही प्रयत्न करू, लवकरात लवकर प्रयत्न करू. कारण त्यांना आम्ही सांगितलं बुवा, सध्या पानकाळी दिवस आहे, तर शाळांच्या मुलांच्या आता रस्त्यामुळं गैरसोय होत आहे जाण्या येण्याची. शेतकऱ्यांना शेतामध्ये एक जमीन कसण्यासाठी, कारण रस्ता नसल्यामुळं त्यांची बी आता शेतात ते जे काम आहे ते रखडलेले आहे. त्यासाठी लवकरात लवकर रस्ता तहसीलदार साहेबांनी खुला करून द्यावा.
साधारणतः किती लोकांचा प्रश्न आहे हा?
तरी 300 ते 400 लोकांचा प्रश्न हा तिथं, कारण त्या ठिकाणी आदिवासी, दलित, काही मातांग, मुस्लिम, इतर सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी राहतात. त्यासाठी लवकरात लवकर आपले स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार साहेब लंघे पाटील यांनी सुद्धा ह्या रस्त्यामध्ये आपले थोडंसं लक्ष घातलं पाहिजे.
रस्ता आता पूर्णतः बंद झालाय का?
हा सध्या बंद आहे, रस्ता बंद आहे. म्हणजे जाण्याचा म्हणजे पूर्ण रस्ता तिथं दळणवळण सगळं बंद झालेलं आहे.
कशा प्रकारे बंद झालाय रस्ता तुम्ही सांगता?
पहिलं तिथं एक खाजगी मालकाची जमीन होती. त्या जमिनीमधून हे जे समजा तिथले जे लोक आहेत, शेतकरी वर्ग, त्या रस्त्यातून ये जाय करीत होते. पण ते मालकांनी तिथले शेतीचं डेव्हलप करण्याचं काम चालू केलं, त्यामुळे त्याचा रस्ता बंद झालेला आहे.
डेव्हलप करण्याच्या नेमकं रस्त्याला काय फळ्या वगैरे लावल्या का तिथं?
फळ्या वगैरे नाही आहे, पण ते पुढचा मार्ग तिथं त्यांचं चालू आहे, पण त्या अगोदर आपला रस्ता, शिवरस्ता हा खुला केला पाहिजे.
अच्छा, चालेल. आपण इथं एवढ्या मोठ्या संख्येने आलात महिला, तरी आपण काय सांगणार?
रस्ता.
हा.
आम्हाला रस्ता पाहिजे, जाय यायला आम्हाला अडचण होती, नदीला पाणी आहे. आज बाजार हाटाला कोणी पण जाता येता नाही येत आम्हाला, मधून नदीला पाणी आहे.
मुलं शाळेत जाण्यासाठी गाडी बंद झालेली सध्या.
मुलं शाळेत जाते.
हं.
8 दिवस झालेले मुलं घरी आहेत.
आता गाडी बंद झाली.
शाळा नाही, काही नाही, मुलांची गाडी पण येत नाही.
त्यात पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे.
आम्ही पावसाळ्याचे दिवस आहे, गाडी येत नाही. फळी मारल्यामुळे तिथं गाडी लगेच रोखली.
हं.
मुलांची सगळे मुलं घरी आहेत सध्याला. मग आता मुलं शाळेत कुठं जाणार?
अजून शेतीसाठी काय अडचणी निर्माण होत्या का आपल्याला?
बोला जनता.
वंचितच्या वतीने आपण काय सांगणार का?
वंचितच्या वतीने आता आम्ही SDO साहेबांनी शब्द दिलाय का रस्ता खुला करून देऊ म्हणून ताबडतोब, आणि तो सरकारी रस्ता असल्यामुळे त्याला कुठली अडचण नाही. त्यांनी सांगितलं का या रस्त्याला कुठली अडचण नाही, हा शासकीय रस्ता असल्यामुळे याला खुला करण्याचा तात्काळ आम्ही खुला करून देऊ, असं त्यांनी आता SDO साहेबांनी, प्रांत साहेबांनी शब्द दिला सगळ्याच्या समोर. त्याच्यामुळे यात खोटं व्हायचा काय विषय नाही. आता त्यांना निवेदन पण दिलंय, त्यांनी लगेच त्यांनी सांगितलं आम्ही नेवासा फाटीवर आपलं कोणतं ऑफिस ते येतं, हा त्याला ऑफिसला जाऊन आम्ही लगेच त्यांना सांगून तुमचा रस्ता खुला करून देतो. त्याच्यामुळे आमचा या आंदोलनाला पाठिंबा आहे आमचा वंचितच्या वतीने.
चिखलामुळे सगळा रस्ता बंद झालेला आहे ना, रस्ताच नाही आम्हाला अजिबात.
ये जा करण्यासाठी रस्ताच बंद झालाय पूर्ण.
अजिबात रस्ताच बंद झाला डायरेक्ट पाण्यामुळे. पाणी वाहत एकदम चिखल डायरेक्ट, गाडी फसेल डायरेक्ट.
तर आपलं तिथं एक मोठं मंदिर आहे, नेमकं
मंदिराका याला लोकांना रस्ताच नाही डायरेक्ट, लोक मागे जाते रस्त्यामुळे.
किती वर्षापासून आहे साधारणतः ते मंदिर?
मंदिर 15-16 वर्ष झाले.
कोणत्या देवाचं मंदिर आहे?
धुळदेव भिवायचं.
प्रसन्न असं मंदिर आहे ते आणि तिथं लाखोच्या संख्येने, हजारो संख्येने भाविक येत असतात.
लोक येते दर्शनाला येते.
ओके.
लावा तिथे हात लावा मॅडम, लावा.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.